झगडा करते, एकदम तोंडाला तोंड चिटकून झगडा करते आणि काय त्याला ऐकू येत नाही का त्या प्रकारे त्यांना शिवे देते. लक्षात आलं का? झगडा केले की नाही कधीतरी? थोडं करून बघा. तर ज्या ठिकाणी द्वेष आहे, प्रेम नाही, प्रेमाचा भाषा एकदम हळू असते. प्रेमाचा भाषा कधी ऐकला का तुम्ही? प्रेमाचा भाषा भयानक हळू राहते. जास्तीत जास्त ज्यांच्या प्रती आपला प्रेम असते, कसं बोलतात माहित आहे? बरे हो का, छान होते. किती हळू बोललं तरी सुद्धा ते कानात ऐकू येते. त्या प्रकारे भगवान शंभू भोलेनाथ कोणाचा अंकित आहे? जोरात वरडणारा माणसाच्या ते गोष्टी ऐकू शकत नाही. शुद्ध भाव ज्यांचा देव अंकित तयाचा, आठविता पोटी धावे तयाचे संकटी. पोटातून हाक मारणारा व्यक्तींचा आवाज देवापर्यंत पोहोचते. लक्षात आलं का? परा पश्यंती मध्यमा वैखरी, चार भाषा असते माणसाला. लक्षात आलं का? याला या वाणीला जे आपण बोलतो त्याला वैखरी म्हणतात. वैखरी वाणी काही लोकांना जोरात वरडून सांगावं लागते. आई असते की नाही आई, माय इथं बसलेत ना सगळे आई. ही आई पोटातलं जे लेकरू आहे, पोटातील लेकरू, लेकराच्या सुख दुःख, लेकराच्या पोटातील भाषा आईला कळते. आता पाणीची गरज आहे, आता त्याला अन्नाची गरज आहे, आता त्याला झोपीची गरज आहे, त्याला अंथरणाची गरज आहे, त्याला पांघरायची गरज आहे. लेकरू बोलत नाही, परंतु आई सगळ्या त्या लेकराच्या जो जीवनात घडणारा जे विचार आहे सगळे गोष्टी आईला कळते, आईला सांगायचं गरज नाही. तसा महादेव शंभो महादेव जे आहे, या तोंडानं बोलणाऱ्या व्यक्तीला भाषा त्याला कळते न कळते मला माहिती नाही, भावनाचा भाषा कळते. महादेवाला कन्नड येते की काय मराठी येते की का तेलुगू येते का इंग्लिश येते का हिंदी येते का उर्दू येते का तमिळ येते का संस्कृत येते का कोणता भाषा येते महादेवाला? माय हर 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 हर.
काळी टाळी का वाजल्यात माहितीये का? कळस बसले तिथं. कळस बसविण्यासाठीच एवढं तळमळ होती. किती माय मंडळी आले तर बघा माता सर्वत्र. हा यत्यत्त नोडिदडत्तत्त नीने देवा सकलद विस्तारदरुहु नीने देवा. ज्या ज्या ठिकाणी आपण पाहतो त्या त्या ठिकाणी मातृत्व दृश्य या ठिकाणी दिसू लागलेले आहे. नावच कोला आहे, कोला. हा कोला आडवा जावा म्हणतात ना, कोला आडवा सापडलं आमचा काम फत्ते म्हणतात. तस हे गावचं नावच कोला ठेवले. कोला आढळू दे न आढळू दे, गावचं नाव ठेवले की संपलं, कोलाचं आठवण येते, सगळं काम फत्ता होऊन जाते याला. त्याकरता या ठिकाणी शंभो महादेव कोणाकोणाचा ऐकणार आहे? धरोनी अंतरी दृढ प्रेम, दृढ प्रेम, पक्का प्रेम पाहिजे, कच्चा प्रेम जमत नाही. लक्षात आला का? म्हणून या तुमच्या प्रेमाच्या पोटी कोला या नगरी अनेक भाविक भक्त भावपूर्वक होऊन नितांत सेवा या ठिकाणी केलेले आहे. आणि निवांत वातावरण, महादेव कुठेही वातावरण निवांत हुडकतो. किती प्रसन्न वातावरण आहे बघा. जंगल में मंगल म्हटल्याप्रमाणे जंगलात राहणारा जो महादेव आहे मंगलदायक असतात म्हणे. म्हणून त्या ठिकाणी जे वर मोठा महादेव कुठे, पूरा मोठा डोंगरावर आहे, पहाडीवर बसलेले, तिथं समोर बी दिसलं की पहाडी, त्याच्या प्रकारे पहाडीवर देव बसले. परंतु महादेवाला महादेवी पार्वती माता प्रश्न केले. माय ऐकलं नाही का सगळे? सगळे तर ऐकत नाही, परंतु ऐकणारे जे लोक आहेत नंतर तुम्ही त्यांना सांगा. महादेव प्रश्न, महादेवी प्रश्न केले महादेवाला, काय म्हणून? जगामध्ये सर्वात मोठं चीज कोणता आहे? पार्वतीला वाटलं होतं महादेव म्हटलं तर मीच आहे, सर्वात मोठा मी आहे असं म्हणून महादेव म्हणतील म्हणून त्यांना वाटलं होतं. महादेव शंभो महादेव म्हणाला, सर्वात मोठा चीज या भूतलावरती समुद्र मोठा आहे. पाहायला काय समुद्र मोठा आहे. समुद्र मोठा आहे की भूमी मोठा आहे? काय शिकवले तुम्हाला स्कूलमध्ये? समुद्र मोठा सांगितले की का भूमी? समुद्र मोठा सांगितले. तीन भाग पाणी आहे, एक भाग जमीन आहे, बरोबर आहे. तरी समुद्र मोठा होत नाही, कारण भूमीवर पाणी आहे की पाणीवर भूमी आहे? भूमीवर पाणी आहे की काय पाणीवर भूमी आहे?
भूमी भूमीवर पाणी.
माय भूमीवर पाणी आहे. भूमीवर पाणी आहे म्हटलं तर चार भाग भूमी, तीन भाग पाणी. कोणतं मोठं झालं? भूमी मोठं झालं. समुद्रापेक्षा भूमी मोठं. ठीक आहे. भूमी मोठा आहे का विचार केलं, भूमीला उचलून घेणारा मोठा काय भूमी मोठं? कोण मोठे? भूमीला जो उचलून घेतो तो मोठा. तो कोण आहे? आदिशेष. आदिशेष डोक्यावर भूमीला घेऊन उभा आहे म्हणे. माय ऐकलं का? हा. कोण मोठं झाले? भूमी मोठं की आदिशेष मोठं? आदिशेष. आदिशेष आदिशेष इथं बघितलं मी, महादेवाच्या पिंडीवर आदिशेष आहे, सावली देऊ लागला आणि त्याच्या डोक्यावर भूमी उभा आहे. बर, आदिशेष मोठा की आदिशेषाला गुंडाळून अंगठी करून घालून घेणारा मोठं? कोण मोठे? आदिशेषाला गुंडाळून अंगठी करून, अंगठी म्हणतात ना, काय म्हणतात त्याला? गुंडाळून बोटावर ठेवणारा मोठं काय आदिशेष मोठं?
अंगठी घालणारा.
अंगठी घालून घेणारा मोठं. अंगठी कोण घालून घेतली आदिशेषाला अंगठी करून? पार्वती माता त्याला अंगठी करून या बोटाला घालून घेतली म्हणे. बघा किती मोठा असेल पार्वती. बरं ठीक आहे, पार्वती मोठा की अं, काय म्हणतात, सती मोठं की पती मोठं, नवरा मोठं की नवरी मोठं?
पती.
पती मोठं. तुमच्याकडे कसं आहे की पतीचा सेवा पत्नी करते की पत्नीचा सेवा पती करते? दुनिया उलटा चालले सत्ता प्रती विसरले. नवऱ्याच्या गोष्टी बायको ऐकत असेल तर बायको लहान, किंवा बायकोच्या गोष्टी नवरा ऐकत असेल बायको महान. तर पार्वती माता भगवान शंभूचा गोष्टी ऐकत होती म्हणून पार्वती लहान, ईश्वर महान. त्यावेळे शंभू महादेवा सर्वापेक्षा मोठा तू आहे किंवा तुझ्यापेक्षा कोणीतरी मोठा आहे का विचारले. लक्षपूर्वक आहे का? वेळ नसताना सुद्धा तुमचा वेळ घेऊ लागलो. तर महादेव म्हणाले, महादेवी ऐक, मी मोठा नाही, समुद्र घनವೆಂಬೆನೆ ಧರೆಯ ಮೇಲಡಗಿತ್ತು ನೋಡ, ಧರೆಯ ಘನವೆಂಬೆನೆ ಆದಿಶೇಷನ ಫಣಿಯ ಮೇಲಡಗಿತ್ತು ನೋಡ, ಆದಿಶೇಷ ಘನವೆಂಬೆನೆ ಪಾರ್ವತಿಯ ಕಿರುಕುಣಿಯಾಗಿಪ್ಪನು ನೋಡ, ಪಾರ್ವತಿ ಘನ ಎಂಬನೆ ಪರಶಿವನ ಅರ್ಧಾಂಗಿಯಾಗಿಪ್ಪಳು ನೋಡ, ಪರಶಿವ ಘನವೆಂಬೆನೆ. देव मोठा आहे का विचार केला तर देव म्हणतो मी मोठा नाही, मग मोठे कोण आहे? देव दानव मानव,
झालं की बायाची
देव आहे, दानव आहे, मानव आहे, सर्वांमध्ये मोठा कोण आहे? तर प्रश्न केला तर महादेव सुंदर उत्तर देतो, ज्यांनी मजबूर करून महादेवाला मजबूर करून त्यांच्या मनात ठेवून घेतले तो मोठा आहे. कोण म्हणजे तुम्ही सगळे मोठा आहे म्हटले ते त्या ठिकाणी. तुम्ही का मोठा, कस काय मोठा झालात म्हटलं तर तुमच्या मनामध्ये महादेवाला तुम्ही ठेवून घेतला म्हणून तुम्ही मोठा आहे. ज्याने मनामध्ये ठेवूनच घेतला नाही तो मोठा कसा होऊ शकतो? म्हणून भक्त मोठा की भगवान मोठं?
भक्त मोठा.
भक्त मोठा की भगवान मोठं? भक्त मोठा आहे. नाहम वसामी कैलासे न मेरौ न च मंदिरे, मद्भक्ता यत्र तिष्ठन्ति तत्र तिष्ठामि पार्वती. पार्वती ऐक, येडे लोक समजतात कुठे कैलासामध्ये महादेव आहे म्हणून समजून घेतात, कैलासात मी नाही. नाहम वसामी कैलास नमेरव, पर्वतावर महादेव आहे म्हणून समजून घेतात, त्या ठिकाणी बी नाही. लोक येडे लोक समजून घेतात मंदिरमध्ये देव आहे म्हणून समजतात, परंतु मंदिरमध्ये बी मी नाही. नच मंदिर आहे. मग नाही नाही म्हणू नका, आहे कुठं ते सांगा. मदभक्ता यत्र तिष्ठन्ति, माझा भक्त ज्या ठिकाणी वास करत आहे त्या ठिकाणी माझा निवास आहे. माझा वाराणसी ते आहे, माझा काशी ते आहे. म्हणून काशीमध्ये देव नाही, भक्ताच्या अंगणामध्ये देवाचा वास आहे म्हणून महादेव सांगितले मी नाही. लक्षात आलं का? म्हणून देव अंकित तयाचा, महादेवाला काम लावणारे भक्त श्रेष्ठ आहे. म्हणून निरंतर पहा तुम्ही भक्त विजय म्हणून एक ग्रंथामध्ये कोणाचा विजय? देवाचा नाही, भक्तांचा विजय, भक्तीचा विजय आहे. आणि अशा प्रकारचा भक्ती करण्याकरता कोला या नगरी अनेक माता या शिखरासाठी सेवा केलेली आहे. तर कालच मी बोललो तरी सुद्धा रिपीट थोडा दोन गोष्टी बोलतो तुम्हाला. कळश शोभा कोणाच्या डोक्यावर दिसते? हा?
नाही नाही ते इकडे.
ओम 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 महादेव. थोडा आवाज. हर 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 हर. बघा सगळ्यांना ऐकू येऊ लागलं आता, ऐकू येऊ लागले, परंतु वेळाच्या अभाव आहे. जवळजवळ दोन तीन तासापासून या ठिकाणी तुम्ही बसून आहात, तरी सुद्धा एवढा गिऱ्हाईकी सुद्धा मला मिळणं अवघड आहे. लक्षात आलं का? हे तर प्रयागराजासारखं या ठिकाणी संगम भरलेले आहे. तर या ठिकाणी अनेक भाविक भक्तांचा संगम झालेला आहे. हा, हे कोणता संगम आहे? भक्तीचा संगम आहे. या ठिकाणी येणारा भक्त, या ठिकाणी येणारा भक्त त्यांना धोका होत नाही. त्या प्रयागराजमध्ये गेल्यानंतर धोका होऊ शकते. खोली जात जाय बुडून, खोली गेल्यानंतर त्या ठिकाणी माणसाचा मृत्यू होऊ शकते, परंतु या भक्तीचा गंगामध्ये बुडलेले कोणीतरी आहे का? नाही, बुडून मेलेले कोणी नाही भक्तीमध्ये. त्या प्रकारे या ठिकाणी भक्तीचं नगर या कोल्हा या नगरी या ठिकाणी आपण जमलेले आहोत. या अंतर्गत अनेक माता सेवा केलेले आहे. मातांचाच सेवा का या ठिकाणी आवडते देवाला? शोभायात्रा काढत असताना पुरुष मंडळीच्या डोक्यावर कळश शोभा दिसते की काय महिला मंडळीवर? हा?
महिला मंडळ.
महिला मंडळीवर त्या डोक्यावरती कळश शोभा दिसते आणि शोभायात्रा मस्त निघत राहते. म्हणून आपल्या गावातील मंदिर म्हणजे प्रेमाचा प्रतीक आहे, भक्तीचा प्रतीक आहे, श्रद्धाचा प्रतीक आहे, आस्थाचा प्रतीक आहे. म्हणून त्या कळशारोहणासाठी या महिलांचाच धन उपयोग करतात, त्यांच्याकडूनच ते कळस चढवावं म्हणून एक नेम आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण पाहतो. त्याचप्रमाणे तुम्हा सगळ्यांचं या ठिकाणी सेवा लाभलेली आहे. कारण माहेरमध्ये काय त्यांच्या प्रेम असते, ते प्रेम पुरुष व्यक्ती ते प्रेम देऊ शकत नाही. पुरुष पैसा देऊ शकतो परंतु प्रेम देऊ शकत नाही. परंतु प्रेमाचा पुतळी, प्रेमाचा प्रतिरूप म्हणजे माता मंडळी आहे. म्हणून या मातांच्या सेवा या ठिकाणी लाभलेल्या आहे. त्याचप्रमाणे शंभू महादेव कोणाच्या हृदय मंदिरामध्ये आहे? भक्तांच्या हृदय मंदिरीमध्ये महादेव विराजमान आहे. त्याचप्रमाणे आज बराच दिवसाचा जो इच्छा, ಉಳ್ಳವರು ಶಿವಾಲಯವ ಮಾಡುವರು ನಾನೇನು ಮಾಡಲಿ ಬಡವನಯ್ಯ, ಎನ್ನ ಕಾಲೇ ಕಂಬ ದೇಹವೇ ದೇಗುಲ ಶಿರವೇ ಹೊನ್ನ ಕಳಶವಯ್ಯ. एक छोटासा उदाहरण देतो तुम्हाला. एक बसवण्ण कहाणी सांगितलं. हे जे मंदिर आपण बांधलेले आहोत, हे मंदिर बांधण्यासाठी फुक्कट झालं का मंदिर निर्माण? त्याला पैसा लागतो. ठीक आहे, मंदिर बांधलं तरच महादेव आम्हाला प्रसन्न होतो, नाहीतर प्रसन्न होत नाही का?
एक संत सांगतात, एक संत काय म्हणतात, पैसा असलेले व्यक्ती भारी भारी मंदिर बांधू शकतात, पैसा नसलेले व्यक्ती मंदिर बांधू शकत नाही. मंदिर बांधला तरच महादेव प्रसन्न होतो, बांधणं गेलं तर प्रसन्न होत नाही. काय एक प्रश्न निघते. तर दुसरा एक पैसा नसलेले व्यक्ती एक मंदिर निर्माण करावा. दूर लांब पकड थोडे. पैसा नसलेले व्यक्ती एक मंदिर निर्माण करता येते. सांगू का नाही तुम्हाला? आता कोणता कोणत्या गावातून आले की काही पता नाही, लांब लांबून आलात. माहेरला येऊन या महादेवाचं दर्शन घ्यायचं असलं तर वर्षातून एक वेळ किंवा दोन वेळ तुम्हाला दर्शन घडते, बरोबर आहे. कधी कधी नवरा पाठवून दिलं तर ते बी आडमुठ सापडलं तर अवघडच आहे. कशाला जातीस तिकडे माहेरला म्हणून काय काय डेंजर माणसं पाठवून बी देत नाही. आता काय काय आई वडील माझ्याजवळ येऊन रडतात, महाराज आमच्याकडे मुलीला पाठवून द्यायला तयारच नाही, काय करावं काही कळणं गेले, काहीतरी असं एक काहीतरी यंत्र मंत्र करा आणि ते आमच्याकडे येण्यासारखं. म्हणजे आई वडिलाला ते तळमळ असते त्या लेकराला भेटण्याची. त्या मूर्खाला कळत नाही की आई वडिलाचा प्रेम काय आहे, कधीतरी पाठवून द्यावा, भेटावं आई वडिलाला भेटावं. आणि त्याला एक भीती राहते. काय भीती राहते? तिकडे गेल्यानंतर वापिस येते की नाही म्हणून एक प्रकारची भीती राहते. म्हणून अवघड गोष्टी आहे. आता कळशारोहण निमित्त असं नाव सांगितल्यानंतर महादेवाचं नाव घेतले, सांगू पाठविलं गेलं तर अवघड होईल म्हणून लेकराला पाठवून देतात. तर नंतर पाठवितात की न पाठवितात काही सांगता येत नाही. म्हणून तुम्हाला एक मंदिर निर्माण करून पाठवून देतो. माय मंदिर, बगर पैसाचा मंदिर, खर्च करायचा गरज नाही, असा मंदिर तुम्ही निर्माण करा. कोणतं? हे देहा हे मंदिर आहे. देहवे देगुला, देगुला म्हणजे मंदिर. हे दोन आहे की नाही पाय, दोन खांब. काय समजून घ्यायचं? दोन खांबा समजून घ्यायचं. आणि हे देह मंदिर बनवायचे.
डोकं कळस करायचं, हे कळस, त्याच्यावर कवळा बसू शकते, परंतु ह्याच्यावर कवळा बसू शकत नाही. लक्षात आलं का? तुम्ही बघा कधीतरी कवळा बसते तिथं, परंतु तुमच्या डोक्यावर कवळा बसला तर जाऊन आंघोळ करतो आणि हनुमान मारुतीला जाऊन दिवा लावतो. तर देहवे देगुला शिरवे होन्न कळशवय्या, सोन्याचा कळस आहे. त्या प्रकारे ह्या देहाला देगुळ समजून त्या देगुळमध्ये गेल्यानंतर देव प्रसन्न होतो. लक्षात आलं का? या मंदिरामध्ये जाताना चप्पल वगैरे बाजूला ठेवून आत जातो. या मंदिरामध्ये चप्पल ज्या प्रकारे बाजूला ठेवलो, गंदा विचार सुद्धा आमच्या डोक्यातला बाजूला सारून नंतर त्या देवाचा ध्यान करावं. खरा म्हणजे तो खरा देगुळ होऊ शकते. म्हणून सर्वांनी या ठिकाणी जे बसलेले आहे, प्रत्येक देगुळासारखं एक मंदिर निर्माण करून त्या देवाचा दर्शन या ठिकाणी आपल्याला घ्यायचं आहे. तर या मंगलमय प्रसंगी आनंदाचा क्षण, प्रसादाचा वेळ आहे. प्रसाद चालू आहे का तिकडे?
नाही नाही, करायचं.
ठीक आहे. लय हुशार लोक ते. माता मंडळी समाधान बसले, ते समाधान शिस्त सुरू केली. घरामध्ये बी तसंच, पहिले तेच खाऊन निघून जातात. मंदिरमध्ये तेच पुडी, सगळं खायला पुडी, बाकीच्या गोष्टी आम पुडी नाही समजा. त्याकरता आज या प्रसन्न वातावरणामध्ये कोल्हा या नगरी आनंदाचा अनुभूती या ठिकाणी आपण घेत आहोत. तर दोन गोष्टी करंट आल्यामुळे या ठिकाणी मी दोन गोष्टी वाढविलो. आला का लक्षात? सकाळी नाश्ता वगैरे झाला असेल ना? हम्म? या मंगलमय प्रसंगी आपण काय विचार करायचं थोडासा लक्षपूर्वक तुम्ही ऐका. काल मी दोन तीन ठिकाणी जाऊन आलो. येता येता आम्हाला बोलिविले. कशा करता बोलिविले? पूर्वी.